नमस्कार मित्रांनो, Divya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात प्रदोष व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे. दर महिन्यात 2 प्रदोष व्रत असतात. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असतो. प्रदोष व्रत सोमवारी येत असल्याने याला सोम प्रदोष व्रत असे म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे सोमवारचा दिवस महादेवाचा दिवस मानला जातो. म्हणून जेव्हा या दिवशी प्रदोष व्रत येते तेव्हा त्याचे महत्त्व अजूनच वाढते.
प्रदोष काळासाठी गोरज मुहूर्त अर्थात गायींचा गोठ्यात परतण्याचा मुहूर्त गृहीत धरला जातो. ही वेळ साधारण सूर्यास्तानंतर असते.
प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून 45 मिनिटे आधी व सूर्यास्ताच्या 45 मिनिटांनंतर हा कालावधी प्रदोष काळ मानला जातो.
सूर्यास्ताच्या 1 तास आधी स्नान करून मंदिरात अथवा घराच्या देवाऱ्याची स्वच्छता करावी. महादेवाला पंचामृत अथवा दूध पाण्याचा अभिषेक घालावा. नंतर भस्मलेपन करावे. बेलपत्र आणि पांढरे फूल वाहावे. धूपदीप लावून महादेवाची उपासना म्हणून शिवस्तुती अथवा शिवमंत्र अथवा शिवचालिसा म्हणावी. प्रदोष व्रताच्या दिवशी ओम पार्वती पतये नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करावा.
प्रदोष व्रतकथा ऐकावी. नंतर आरती करून कुटुंबात प्रसाद वाटावा.
आपल्या अडीअडचणी देवाला सांगून हातून कळत नकळत घडलेल्या पापांची क्षमा मागावी आणि सेवा रुजू करावी. हिंदू पंचांगानुसार सोमप्रदोष व्रताच्या संध्याकाळी 5:56 ते 8:34 या काळामध्ये प्रदोष व्रताची पूजा करणे खूप शुभ मानले गेले आहे. या व्रताचे व्रताचरण करणाऱ्या भक्तांना आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि शांत जीवन प्राप्त होते. तसेच विविध आजारांनी त्रस्त असलेल्या लोकांना सोमप्रदोषामुळे आराम मिळतो. त्यासोबतच तुमच्या कुंडलीतील चंद्रदोष कमी होण्यास मदत होते.
चला तर मग श्रवण करूया सोमप्रदोष कथा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एका गावात एक ब्राह्मण स्त्री राहत होती. त्या ब्राह्मणीच्या पतीचे निधन झाल्यामुळे तिला पोटा पाण्यासाठी मुलासमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावे लागत होते. ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एके दिवशी ब्राह्मणी घरी परत येत होती, तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत विवळत दिसला. ब्राह्मणीने त्याला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्याने त्याच्या राज्यावर हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राज्याचा ताबा घेतला होता, म्हणून तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत होता. राजकुमार ब्राह्मणांच्या घरात राहू लागला.
कालांतराने तो राजपुत्र आणि ब्राह्मणीचा पुत्र हे दोघेही मोठे झाले. त्यानंतर एके दिवशी अंशुमती नावाची गंधर्व मुलगी राजकुमाराला पाहून त्याच्या प्रेमात पडली. दुसऱ्या दिवशी ती मुलगी त्या राजकुमाराला तिच्या पालकांना भेटायला घेऊन आली. काही दिवसांनी महादेवांनी अंशुमतीच्या आईवडिलांना स्वप्नात दर्शन देत राजकुमार आणि अंशुमतीचे विवाह लावण्याची आज्ञा केली. त्यांनी तसे केलेही आणि राजकुमार आणि अंशुमतीचा विवाह पार पडला आणि ते आनंदात राहू लागले. तर दुसरीकडे ती विधवा ब्राह्मण स्त्री नेहमीप्रमाणे प्रदोष व्रत करत राहिली. या व्रताचा प्रभाव असा झाला की त्या राजकुमाराला गंधर्व राजाच्या सैन्याची मदत मिळाली आणि त्याने विदर्भ राज्यातून शत्रूंना हुसकावून लावले आणि वडिलांचे गमावलेले राज्य परत मिळवले. त्यानंतर राजपुत्राने ब्राह्मणीच्या मुलाला त्याच्या राज्याचा प्रधान बनवले. प्रदोष व्रतामुळे राजपुत्र व ब्राह्मण पुत्राचे दिवस सुधारले. या प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.